अहमदनगर न्यूज आजच्या पिढीला संतांचे विचार प्रेरणादायी आहेत ते काम कीर्तनातून होते इंदुरीकर महाराज सावेडी मध्ये संत तुकाराम महाराज वतीने महाराजांचे कीर्तन संपन्न आजच्या व येणाऱ्या पिढीला संतांचे विचार प्रेरणादायी असून ते रुजवण्याचे काम कीर्तनाच्या माध्यमातून होत असते वारकरी संप्रदाय खूप महान असून त्याचा वारसा आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे ज्ञान देव आहे व देव ज्ञान आहे देव भेटायची गोष्ट नसून ती अनुभवायची गोष्ट आहे उपवास व पारायण करून देव भेटत नाही सावतामाळी गोरोबा कुंभार संत जनाबाई देवाकडे गेले नाही तर देव त्यांना भेटायला आले होते त्यांचे कर्म चांगले होते आपणही चांगले कर्म करा देव आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात भेटेल असे प्रतिपादन निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर महाराज यांनी केले सावडीमधील महापौर उद्यानेते श्री संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीने समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराजांचे कीर्तन संपन्न झाले त्यावेळी ते बोलत होते यावेळी खासदार डॉ सुजय विखे पाटील माजी महापौर बाबासाहेब वाकडे अभय आगरकर संदीप महाराज खोसे शिवाजी चव्हाण मा माँप उपमहापौर अनिल बोरुडे माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर दिलीप भालसिंग बाबासाहेब सानब संगीता खरमाळे मोहन मानधना अक्षय वाकळे प्रिया जानवे दुतारे महाराज वंदना ताटे पल्लवी जाधव रेणुका करंदीकर छाया रजपूत लतिका पवार नितीन शेलार आदीसह मोठ्या संख्येने भाविक वर्ग उपस्थित होते सध्या परिस्थितीवरही त्यांनी परखड मत व्यक्त केले असून बाबासाहेब वाकळे यांनी प्रास्ताविक केले प्रतिनिधी महेश कांबळे नगर ब्युरो रिपोर्ट स्मार्ट अहमदनगर न्यूज सहकारी आपल्या या परिसराचा अविरत विकास करणारे आणि अहिल्यानगरचे माझी महापौर माननीय श्री बाबासाहेबजी वाकळे यांच्या वतीने आयोजित असलेल्या आज या कीर्तन संधीला त्यांचं आपलं कीर्तन लाभलं असे आमचे परिवारातले मार्गदर्शक हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य पदाधिकारी जिल्हाध्यक्ष अभय जागरकर सर्व सन्मान्य माझे नगरसेवक आमच्या माता भगिनी सर्व या परिसरातील ग्रामस्थ आणि मित्रांनो मी महाराजांचे मनापासून आभार व्यक्त करतो महाराज आणि आम्ही एकाच परिसराचे आहोत महाराज इथं सांगितलं जात की मी पुढे लांबून आलोय असं म्हणतात जाऊ द्या आपल्या माध्यमातून आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून चांगलं प्रबोधन समाजाला होत आहे आणि एक अटूट नात महाराजांचं नामचं आहे आता इथून कीर्तन संपलं महाराज महाराज नऊ वाजता तुम्हाला तिकडे काढतो <laughs> कारण की तिकडे पण मला तिकडे यायचं पण असंच प्रेम आणि सहकार्य आपण सगळ्यांनी महाराजांना करावं आज या कीर्तन संध्येच्या निमित्ताने आपण सर्वजण आलात आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जे काही माझे महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या सहकार्याने आपल्या या सगळ्या परिसराचा विकास करू शकलो असाच पुढं अविरतपणे करत नाही एवढीच ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो आपल्या सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद तसा राहिला तसाच पुढे काम ठेवा एवढीच विनंती करतो धामधो धाम कृष्णा महाराज प्रतिष्ठानच्या वतीने जो कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे तो कोणासाठी केलेला आहे तर मी सांगतो आज आपले दादा विखे पाटील आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आपण माता भगिनी आणि भक्तगण एवढ्या मोठ्या संख्येने आला तर मी आपलं सर्वांचं स्वागत करतो तो प्रत्येकाने महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये दादांचं भाषण झाल्यावर महाप्रसाद होणार आहे आपल्याला कळकळीची विनंती आहे प्रत्येकाने महाप्रसाद घ्यावा ही ディ Thank <laughs> you.